हरिहरेश्वर कोकणपट्टीतील एक निसर्गरम्य असे पवित्र तीर्थस्थान. एका बाजूला हिरव्यागार गर्द वर वनश्रीने नटलेला डोंगर तर दुसऱ्या बाजूला नयनरम्य स्वच्छ व निळा समुद्र व रुपेरी वाळूचे आकर्षित करणारा अमर्याद समुद्रकिनारा, तसेच नारळी पोकळीच्या बागांच्या साक्षीने आणि डोंगरदऱ्यांच्या कुशीत विसावलेले हे तीर्थस्थान आहे. जय शिवराय मित्रांनो, शिवसकाळ, कशा सर्व? तर चला आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसाठी आलो होतो आपण, ते म्हणजे हरिहरेश्वरला. तर दक्षिण काशी म्हणून या या ठिकाणाची ओळख ते म्हणजे हरिहरेश्वर. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. हरिहरेश्वरचा संपूर्ण इतिहास काय आहे, पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जाणारं महाराष्ट्रातील एकमेव ठिकाण ते म्हणजेच हरिहरेश्वर. या ठिकाणाला खूप लोकंसुद्धा भेट देण्यासाठी येतात, लांबून लोक भेट देण्यासाठी येत असतात. पण आज आपण आलो ते म्हणजे मधल्या डेमध्ये. सॅटर्डे संडेला तुम्ही इथे आलात तर तुम्हाला इथे असंख्य प्रमाणात भक्तांची गर्दी पाहायला मिळेल, पर्यटकांची गर्दी पाहायला मिळेल. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, खूप मजा येणार आहे. तर आपण पाहणार आहोत इतिहास ते म्हणजे हरिहरेश्वराचा. चला. रायगड जिल्ह्यातील श्री क्षेत्र हरिहरेश्वर हे स्थान दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे. हरिहरेश्वरला भारतातील एक महत्त्वाचे तीर्थस्थान मानले जाते. हरिहरेश्वर हे गाव ब्रह्मगिरी, विष्णुगिरी, शिवगिरी, पार्वती या चार टेकड्यांच्या कुशीत आहे. गावाच्या उत्तरेकडे हरिहरेश्वराचे देऊळ आहे. या क्षेत्रास भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळाला असल्याचे मानले जाते. त्यामुळेच याचा संदर्भ देवघर किंवा देवाचे निवासस्थान असाही दिला जातो. श्री हरिहरेश्वर हे शिवस्थान पेशव्यांचे कुलदैवत आहे. येथे असलेली काळभैरव आणि श्री योगेश्वरी यांची देवळे देखील महत्त्वाची स्थाने आहेत. हरिहरेश्वराचे देऊळ बरेच जुने आहे. ते शिवकालीन असावे असा अंदाज आहे, परंतु बांधकामाचा निश्चित कालखंड सांगता येत नाही. पहिल्या बाजीरावाने या मंदिराचा जीर्णोद्धार सतराशे तेवीसमध्ये केल्याचे पुरावे आहेत. येथील सर्व देवांना खास कोकणी पद्धतीची उतरती छपरे आहेत. सभामंडपामधून आत आल्यानंतर आपण पोहोचतो ते म्हणजे मंदिराजवळ. आणि मंदिराजवळ आल्यानंतर आपल्याला इथे आल्यानंतर एकूण चार मंदिरं पाहायला मिळतात. तर ती चार मंदिरं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओमध्ये बनून राहा. तर इथे आल्यानंतर सभामंडपातून आत आल्यानंतर आपण बघतो ते म्हणजे समोर दिसत दिसत असतील तुम्हाला दोन दीपमाळ. या दीपमाळ ज्या वेळेला इथे कार्यक्रम असतो त्यावेळेला या दीपमाळ सजवल्या जातात आणि खूप भारी प्रकारात सजवल्या जातात. तर चला आपण जाऊया मंदिरामध्ये आणि दर्शन घेऊया आणि बघूया हरिहरेश्वरचं नक्की अस्तित्व काय आहे, हरिहरेश्वरचं नक्की या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महिमा काय आहे तो व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घ्या. चला.
तर फायनली येऊन पोहोचतो आपण आता पहिल्या मंदिराजवळ. पहिल्या मंदिराजवळ म्हणजे श्री कालभैरव. या कालभैरवा मंद कालभैरवाच्या मंदिराजवळ आल्यानंतर आपण पहिले इथून दर्शन घेणार आहोत. इथून सुरुवात करणार आहोत आपण. पहिलं असं म्हणतात या ठिकाणावरती आल्यानंतर अशी थोडक्यात कालभैरवाची आख्यायिका अशी आहे थोडक्यात की पहिलं इथे आल्यानंतर दर्शन पूर्ण केव्हा होतं, ज्यावेळेला आपण कालभैरवाचं दर्शन घेतो त्याच्यानंतर हरिहरेश्वराचं दर्शन घेतो आणि हरिहरेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर परत एकदा कालभैरवाचं दर्शन घेतो. त्यावेळेला असं सांगितलं जातं की इथे आल्यानंतर या ठिकाणावरती दर्शन पूर्ण होतं. तर हा कालभैरव थोडक्यात बघायला गेलो तर कालभैरव आणि हरिहरेश्वर ज्यावेळेला आपण शिमग्यामध्ये पाहिला असेल तुम्ही, आमची जी पालखी आहे रानकरी नाही ती पालखीसुद्धा आमची या या ठिकाणाला भेट देण्यासाठी येते. हे दोघं असं भाव मानले जातात तर यांना भेट देण्यासाठी येते. तर चला दर्शन घेऊया आपण काय कालभैरवाचं आणि नंतर जाऊया हरिहरेश्वराकडे. हरिहरेश्वर क्षेत्रातील सर्वात महत्त्वाचे देव काळभैरवाचे आहे. याची एक आख्यायिका अशी आहे की बळीराजाकडून तीन पावले भूमी घेताना वामनाने ठेवलेले दुसरे पाऊल हरिहरेश्वरपासून सुरू झाले. दुसरी आख्यायिका अशी आहे की अगस्ती मुनी शांततेच्या शोधात भ्रमण करत होते तेव्हा हरिहरेश्वरातील चार स्वयंभूलिंगाच्या दर्शनाने त्यांचे मन शांत झाले. तर बघायला गेलो तर आपण कालभैरवाच्या मंदिरामध्ये आल्यानंतर तुम्ही हे खांब बघू शकता. खांब बघितलं खांब बघितल्यानंतर तुम्हाला समजेल ही लाकडी खांब आहेत आणि कोरीव काम बघू शकता. या लाकडी खांबांवरती कोरीव काम कशा प्रकारे केलेलं आहे. हे जुन्या काळातलं मंदिर आहे. बघायला गेलो तर पेशवे काळातील किंवा पेशवे काळांच्या आधीसुद्धा हे मंदिर बांधलं गेलं आहे. तर या मंदिराची तुम्ही रचना बघू शकता, गाभाऱ्याची रचना बघू शकता की संपूर्णपणे आपल्याला लाकडी लाकडी गाभारा पाहायला मिळतो. तर चला आपण दर्शन घेऊया. सर्वसाधारणपणे प्रथम काळभैरवाचे दर्शन, नंतर हरिहरेश्वराचे दर्शन करून परत काळभैरवाचे दर्शन घ्यावे अशी प्रथा येथे आहे. या क्षेत्रात ज्या चार टेकड्या आहेत यांच्यासारखी रचना हरिहरेश्वरच्या लिंगावर दिसून येते. तर इथे आल्यानंतर आपण बघतो इथे आल्यानंतर बघतो की कालभैरव, तर त्या साईडला जी मूर्ती पाहायला मिळते ती आपल्याला काळभैरवाची आणि या साईडला जी आहे ती योगेश्वरी देवी आहे. तर हे बघू शकता तुम्ही. कालभैरवाच्या मंदिरातून बाहेर पडल्यानंतर आपण जात आहोत दुसऱ्या मंदिराकडे, ते म्हणजे हरि हरिहरेश्वराच्या. तर चला जाऊया.
मंदिरामध्ये आल्यानंतर मंदिरामध्ये आल्यानंतर प्रथम दर्शन होतं ते म्हणजे नंदीचं, आणि नंदीचं दर्शन झाल्यानंतर दर्शन होतं ते म्हणजे गणपती बाप्पाचं. या दोन्ही देवात दर्शन घेतल्यावर कराव्या लागणाऱ्या प्रदक्षिणेचा मार्ग डोंगरा डोंगर आणि समुद्राजवळच्या खडकांवरून जातो. या मार्गावरील शे दीडशे पायऱ्या खाली उतरून त्या डोंगराची प्रदक्षिणा केली जाते. या संपूर्ण प्रदक्षिणेचे अंतर एक कोस असल्याचे तिला कोसाची प्रदक्षिणा असे म्हणतात. या मार्गातून दिसणारा समुद्र आणि तिथले स सृष्टी सौंदर्य डोळ्यांचे पारणे फेडणारे आहे. हरिहरेश्वराच्या मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला खालच्या बाजूला जायला लागतं, कारण का खालच्या बाजूला आपण जेव्हा जातो त्यावेळेला आपल्या समोर दर्शन होतं ते म्हणजे शंकराच्या पिंडीचं. पिंडीकडे पाहिले असता थोड्या वेळापूर्वी डोक्यात असा विचार येतो की ही पिंड नक्की अशी कशी, तर ह्या पिंडीचा आकार आपल्याला वेगळ्या पद्धतीमध्ये पाहायला मिळतो. जय भोलेनाथ, हर हर महादेव. तर आपण इथे आल्यानंतर हरिहरेश्वरच्या देवाचं तर दर्शन घेतलं आहोत. आता थोडक्यात हरिहरेश्वर पाहायला गेलो तो म्हणजे काय, तर हरिहरेश्वर बघायला गेलो तर एक शंकराचाच अवतार आहे. हरिहरेश्वर बघायला तर शंकराचाच अवतार आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला पिंडीचं दर्शन होतं आणि इथे आल्यानंतर आपल्याला भक्तांची गर्दी पाहायला मिळते. बघू शकता तुम्ही इकडे. तर तर इथे आल्यानंतर आपण काळभैरव आणि हरिहरेश्वर दर्शन घेतलं आहोत. आता पुढे जाऊन आपण हनुमान मंदिराचं दर्शन घेणार आहोत आणि त्याच्यानंतर सिद्धिविनायकाचं. तर चला जाऊया. तर हे आहे सिद्धिविनायक मंदिर. सिद्धिविनायक मंदिर बघायला गेलो तर म्हणजे गणपती बाप्पाचं. तर चला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि जाऊया हनुमान मंदिराकडे. गणपती बाप्पा की जय.
हरिहरेश्वरला आला असताना आपण हनुमान मंदिराच्या समोर आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे जुन्या काळातला नंदी. दगडामध्ये कोरला जुन्या काळातला नंदी तुम्ही बघू शकता. आज सुद्धा आपल्याला तशा अवस्थेत पाहायला मिळतोय. थोडंफार फक्त नंदीचं अस्तित्व मिटत चाललंय, पण हा नंदी हा जुन्या काळातला आहे याचं उदाहरण हा नंदी नक्कीच देतो, कारण का नंदीची तुम्ही अवस्था बघू शकता. ते आल्यानंतर दरवाजा बंद आहे, लाकडाचा खोलतोय आपला. चला जाऊया आपण मारुतीचं दर्शन घेऊया आणि जाऊया हनुमान मंदिराचं दर्शन, हनुमानाचं दर्शन घेऊया. तर मंदिरामध्ये आल्यानंतर आपल्याला संपूर्ण शांतता पाहायला मिळते. बघू शकता तुम्ही, हे सुद्धा दगडामध्ये, जुन्या काळातील दगडामध्ये कोरलेलं आहे हनुमानाची मूर्ती. दगडामध्ये कोरलेली जुन्या काळातील हनुमानाची मूर्ती बघा तुम्ही. आणि इथं आपल्याला शंकराची पिंड सुद्धा पाहायला मिळते. हरिहरेश्वरला आल्यानंतर चारही मंदिरांची छपरे पाहिली तर उतरत्या कौलारू घरांची आपल्याला छपरे पाहायला मिळतात. तर हे पाहून मन अगदी रमून गेलं. तर मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आपण चाललो आहोत मागच्या साईडने, मागच्या साईडने वरती चाललो आहोत. आणि जो आपण म्हणतो ब्रह्मगिरी आणि विष्णुगिरी असे जे दोन दोन डोंगर आहेत, त्या दोन डोंगरांच्या मधून जो रस्ता गेलाय तो मी तुम्हाला आता दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत बनून राहा. आता आपण चाललो आहोत ते म्हणजेच समुद्रकिनारी, तुम्हाला दाखवतो. हरिहरेश्वरला आल्यानंतर या समुद्रकिनारी लाटा कशा प्रकारे येतात आणि किती मोठ किती उंचावरती जातात, किती मोठ्या प्रकारे त्या आपटून उंचावरती जातात. तर चला बघूया आपण.
गरम खूप होतोय रे,
खूप गरम होत आहे, ऊन सुद्धा खूप आहे, उष्णतेचं प्रमाण आता वाढत चाललेलं आहे.
उष्णतेचं प्रमाण वाढलेलं आहे.
या उष्णतेमध्ये जास्तीत जास्त पाणी पिण्याचा प्रयत्न करा, कारण का आपली बॉडी डिहायड्रेट पासून वाचू शकते.
हाय.
तर त्या पलीकडून आपण या पलीकडे आलो आहोत. ज्या जो आपला डोंगर शंकराच्या पिंडीसारखा दिसतो तो म्हणजे हाच डोंगर आहे, हा आणि तो डोंगर आपला शंकराच्या पिंडीसारखा दिसतो. तिकडे तो समोरचा भाग असलेला कोकणपट्टा आला, म्हणजे आमचा विभाग आला तो. आणि तिकडे आपला हिम्मतगड किल्ला आहे त्या साईडला. जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही फेरी बोटने नक्कीच जाऊ शकता हिम्मतगड किल्ल्याकडे. आणि इथे आल्यानंतर ह्या दोन डोंगरांच्या मधून गॅप आहे असा, म्हणजे उतरायला जागा आहे. तर आता समुद्राला भरती आली आहे त्याच्यामुळे तर जाऊया आपण थोड्या वेळाने, आपण जाणार दाखवणार तुम्हाला. या लाटा बघा तुम्ही कशा प्रकारे येत आहेत वरती.
ब्रह्मगिरी आणि विष्णुगिरी अशा दोन डोंगरांच्या मधून जाणारा हा एक प्रकारे म्हणतो आपण भुयारी मार्ग. तर चला जाऊया आपण, उतरूया आणि पाहूया समुद्राच्या लाटांचा काय थैमान चालू आहे तो. चला. या क्षेत्राला नयनरम्य समुद्रकिनारा लाभला आहे. येथे फेसाळणाऱ्या समुद्राच्या लाटा आणि या लाटांचा नाद आपल्या कानात घुमू लागतो. तर आपण या किनाऱ्यावरती आल्यानंतर तुम्ही लाटांचा थैमान बघू शकता. लाटा खूप आहेत, पण शक्यतो या लाटांच्या लाटा आल्यानंतर तुम्ही इकडे येऊ नका, कारण का खूप रिस्की आहे आणि खाली शेवाळ पण झाले, सावकाश जायला लागते. मी इथे काय येतोय कारण का आता भरती चालू होते, अजून लाटा एवढ्या आल्या नाहीयेत. आणि इथे पादुकांचं दर्शन घ्यायला आलोत आपण. तर बघा इथे आल्यानंतर आपल्याला पादुका पाहायला मिळतात आणि हा लाटांचा थैमान बघा तुम्ही. इथे आल्यानंतर आपण ही मूर्ती सुद्धा बघू शकतो देवाची, आणि तिथे गेल्यानंतर पादुका आहेत, पण आता भरती आहे. आणि इथे आल्यानंतर मात्र समुद्रातील लाटांचा थैमान चालू होता. एकावर एक लाटा मोठ्या संख्येने उंच उड्या मारत होत्या. त्या लाटांची लय आपल्याला तरंगातून दिसू लागते. या सागराचे संगीत ऐकताना मन शांत शांत होते. आयुष्यातील चिंता काळजांना तात्पुरता का होईना पूर्णविराम मिळतो. या तुम्ही इथं आल्यानंतर ही तुम्ही बघू शकता हे दगड असे का म्हणतात. या ज्या लाटा आहेत समुद्राच्या, या लाटा येऊन येऊन या लाटा जोराजोरात आपटून आपटून या दगडांवरती या दगडांना असे हे पडलेत, भेगा पडल्यात दगडांना, असे वर पडले. इथे लिंबू सरबत पितोय दादा, बनवतोय आपला लिंबू सरबत, वीस रुपये. चला आपला लिंबू सरबत झालंय रेडी. घे चांगला आहे. तर हरिहरेश्वर मंदिरच्या बाहेर पडल्यानंतर समुद्र किनारी आल्यानंतर आपल्याला इकडे स्टॉल पाहायला मिळतात. तर आलात तर एकदा नक्कीच उन्हाळ्यातून या थंडगार सरबतांचा नक्की आस्वाद घ्या. खूप काही पाहायला मिळतं आपल्याला समुद्र किनाऱ्यावरती आल्यानंतर. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत तिथे, खाण्याचे सुद्धा आहेत आणि वस्तू सुद्धा आहेत.
तर मित्रांनो, हरिहरेश्वरचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि एकदा कोकणात आल्यावरती हरिहरेश्वरला नक्कीच भेट द्या. तर व्हिडिओ कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. चला आपण भेटूया आता नवीन धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आता बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.